15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, उपबाजार आवार, तिळवणी, तालुका कोपरगाव. फोन नंबर 02423222588. अहिल्यानगर जिल्ह्यातील कांदा, भुसार व भाजीपाला शेतीमाल विक्रीकरिता अग्रगण्य समजली जाणारी एक प्रसिद्ध बाजार समिती. रोख पेमेंट व चोख वजनमाप यामुळे बाजार समितीवर शेतकरी वर्गाचा विश्वास. कांदा लिलावकरिता ऑनलाईन टोकन, कांदा पट्टी व हिशोब पावती शेतकऱ्यांच्या मोबाईलवर ताबडतोब मिळते. जनावरे बाजार दर सोमवार गाय, बैल, म्हैस, रेडा, शेळी, मेंढी यांना बांधण्यासाठी सुसज्ज दालन. जनावरांना पाणी पिण्याकरिता पाण्याचे आहाळ व स्वतंत्र पार्किंग. इलेक्ट्रॉनिक काट्यावर वजन मापाची व्यवस्था. शेतकरी निवास, संपूर्ण आवार काँक्रिटीकरण, पिण्यासाठी शुद्ध आरो पाणी सुविधा उपलब्ध. मुख्य मार्केट यार्ड कोपरगाव. कांदा व भुसार लिलाव वार सोमवार ते शनिवार. तिळवणी उपबाजार आवार कांदा लिलाव वार सोमवार व बुधवार वगळता दैनंदिन लिलाव सुरू. सचिव श्री रणशूर नानासाहेब सोपान, उपसभापती श्री गोवर्धन बाबासाहेब पाटील परजणे, सभापती श्री साहेबराव किसनराव पाटील रोहम व सर्व सन्माननीय संचालक मंडळ.